Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेलमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकात दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक केल्यामुळे भाजप मोदी सरकार विरोधात घोषणाबाजी करत मोदी सरकारचा निषेध करण्यात आला. यावेळी सामाजिक कार्यकर्ता बर्फी मॅडम, किरण तळेकर, शशिकला सिंग, सुदाम पाटील, वैभव पाटील, गणेश कडू, हेमराज म्हात्रे आदीच अनेक महिला पुरुष सामील होऊन मोदी सरकारचा आणि भाजपचा निषेध करत होते.
जब जब मोदी डरता है,
ईडी को आगे करता है.
जब जब मोदी डरता है,
ईडी को आगे करता है.
जब जब मोदी डरता है,
ईडी को आगे करता है.
केजरीवाल यांच्या अटकेचा
जाहीर निषेध.
केजरीवाल यांच्या अटकेचा
निषेध, निषेध, निषेध. मोदी हटाओ.
इन्कलाब इन्कलाब भारत माता की
जिंदाबाद. जिंदाबाद. जय.
केजरीवाल यांच्या अटकेचा
जाहीर निषेध.
आज आपण पाहिले असेल का देशामध्ये केंद्रीय तपास यंत्रणा आहेत त्या कशा राज्यकर्त्यांच्या हाताचं खेळणं बाहुलं झालेलं आहेत. जो जो पक्ष यांच्या विरोधात जातो त्या पक्षाला ईडीचा धाक दाखवून एक तर सरेंडर म्हणून आपल्या पक्षात घेतात. जे निधड्या छातीचे आहेत ते यांच्यासोबत जात नाहीत. अशा राजकीय पक्षाच्या नेत्यांना हे ईडीची कारवाई करून त्यांना जेलमध्ये टाकते. मागे आपण पाहिलं असेल झारखंडमध्ये सोरेनजी असतील, आता केजरीवालजी असतील, केवळ सूडबुद्धीने आता लोकसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ही कारवाई झालेली आहे आणि याच्यातून काही निष्पन्न होणार नाहीत. मागच्या काळामध्ये आपण पाहिलं असेल राष्ट्रवादीची काही मंडळी होती, काही सेनेची मंडळी होती, यांनासुद्धा ईडीने अटक केली, परंतु सत्य त्याच्यातून बाहेर आलेले आणि आमचा सर्वांचा या संविधानावर विश्वास आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी जे संविधान दिलेलं आहे आणि ते संविधान संपवण्याचं काम हे आज भाजपा सरकार करत आहे. आपण पाहिले असेल देशामध्ये महागाई असेल, बेरोजगारी असेल, केंद्रीय तपास यंत्रणेचा दुरुपयोग असेल, कोणी बोलायला मागत नाही. कोणी जर बोलायला लागला तर त्याला जेलमध्ये टाकण्यात येतं. ज्या नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप होतात आणि त्यांनी जर पक्षात प्रवेश केला तर ते एकदम धुतल्या तांदळासारखे क्लीन होतात. अशा पद्धतीनं हे सगळा केंद्रीय तपास यंत्रणेचा वापर करत आहेत. केजरीवालजी त्यातलाच ते बळी ठरलेले आहेत, परंतु नक्कीच येणाऱ्या काळामध्ये ते निर्दोष बाहेर येतील, कारण का त्यांनी कुठला घोटाळा केलेलाच नाही. त्यांनी जो कायद्यात बदल केलेला आहे तो कायदा आपण गुगलवर पाहिलं तर आपल्याला माहिती पडेल की कशा पद्धतीनं त्यांना टार्गेट केलेलं जात आहे. याची दखल विदेशातील सुद्धा देशांनी घेतलेली आहे. हे आपली देशाची आबरू चव्हाट्यावर आणण्याचं काम करत आहेत.
अबकी बार 400 पार हे आता यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आपण बघितलं असेल राहुलजी गांधी यांची सांगता सभा किती भव्य दिव्य ऐतिहासिक मुंबईमध्ये झाली. तेव्हापासून यांच्या आता लक्षात आलं का आपल्या खासदार निवडून येतात की नाही म्हणून मग एक एक सोरेनजी असतील, केजरीवालजी असतील, त्यांच्या पाठीमागे ईडीचा ससेमिरा लावलेला आहे. अरविंद सावंत यांचे चिरंजीव यांच्यासुद्धा मुलाला त्यांनी आता नोटिशी पाठवले. म्हणजे चारी बाजूनी घाबरलेली भाजपा, जर यांना जर एवढाच आत्मविश्वास आहे का आम्ही हिंदू मुस्लिम दंगे करू आणि देशामध्ये सत्ता स्थापन करू, परंतु हा अखंड भारत आहे. ह्या देशामध्ये वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक राहत असले तरी त्यांचा विचार हा अखंड भारत आहे. त्याच्यामुळे ही जनता येणाऱ्या काळामध्ये यांना धडा शिकवल्या गप्प बसणार नाही. आम्ही आज केजरीवालजी यांच्या अटकेचा जाहीर निषेध इंडिया आघाडी आणि आमच्या विनिता बर्फेताई यांच्या माध्यमातून जे आंदोलन केलं त्याच्यासाठी आम्ही त्यांना पाठिंबा देण्यासाठी आज सगळेच एक सामान्य नागरिक म्हणून इथे आज जमलेलो आहोत आणि या घटनेचा पुन्हा एकदा निषेध करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझं नाव विनीता बर्फे आहे. मी ह्युमन राईट्स वुमन्स प्रेसिडेंट आहे. खरं बघता आजचं जे वातावरण आपण बघत आहोत पूर्ण भारतामध्ये, आमचा लढा हा एका व्यक्तीविषयी नसून आमचा लढा हा एका व्यवस्थेविषयी आहे. ज्या व्यवस्थेने आज आपण बघू शकता, या पहिले 70 वर्षात कधी या भारतामध्ये दंगे माजले नाही, भावाभावात भांडणं झाले नाही, हिंदू धर्म हिंदू आणि मुस्लिममध्ये कधी तेढ निर्माण झाले नाही. परंतु जेव्हापासून हे सरकार आलेलं आहे, या 10 वर्षामध्ये या देशाचं वातावरण जर गढूळ कोणी केलं असेल तर ह्या सरकारने केलं असेल. या 10 वर्षामध्ये खरं जर तर ड्रग्सचं प्रमाण कोणाच्या सरकारत वाढलं असेल तर ह्या सरकारच्या वाढलं, या सरकारच्या कालावधीमध्ये वाढलेलं आहे. महिलावर अन्याय अत्याचार ह्या सरकारने केलेला आहे आणि म्हणून ही व्यवस्था कुठंतरी मोडीत काढली पाहिजे. या भारत देशाला एका चांगल्या विचारांची गरज आहे. या भारत देशाला संविधान, जो संविधानावर जो सरकार चालत नाही ते सरकार जनतेला मान्य नाही आणि संविधानावर हे सरकार चाललं पाहिजे. आता रिसेंटली एक ताजी घडामोडी आपण बघत आहोत, सगळ्यांना माहीत आहे की सिटिंग CM ज्यांचा आपण आदर करतो, ज्यांच्या विचाराने पूर्ण भारत देशने पूर्ण अख्खं विश्व प्रभावित आहे, त्या केजरीवाल साहेबांना त्यांनी ईडीचा धाक दाखवून आज अटकमध्ये ठेवलेला आहे. जर्मन आणि अमेरिकेसारख्या बलाढ्य देशाने सुद्धा या गोष्टीवर टिप्पणी केलेली आहे. म्हणजे विचार करा, हा देश या जनतेला, या जनतेच्या लोकशाहीला कोणत्या दिशेने घेऊन चाललेला आहे. म्हणून आमच्यासारखा सुशिक्षित वर्ग, आमच्यासारखा जागरूक नागरिक या सरकारला यानंतर 2024ला यांचं पतन केल्याशिवाय राहणार नाही, यांच्या विचाराचं पतन केल्याशिवाय राहणार नाही. कारण की यांचे विचार अशुद्ध आहेत, यांचे विचार या भारत देशाविषयी चांगले नाहीत. यांना या देशाचा विकास करायचा नाही तर एक हाती सरकार आणून यांची तानाशाही, यांची हुकुमशाही या भारत देशावर चालवायची, हा त्यांचा अजेंडा आहे. आणि आमचा हा लढा, आता जो आमची लढा उभारलेला आहे, याच व्यवस्थेच्या विरोधात आहे. Thank you.
च्या माध्यमातून होणाऱ्या कारवाईंचा निषेध करण्यासाठी आम्ही जमलेलो आहोत. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंदजी केजरीवाल यांना ज्या पद्धतीने ईडीने चौकशीसाठी नेऊन अटक केलेली आहे, त्याचा ऑलरेडी न्यायालयीन खटला चालू आहे आणि न्यायालयामध्ये अरविंदजी केजरीवाल यांनी 10 मिनिटाची एक स्क्रिप्ट दिलेली आहे. ती निश्चित जर प्रत्येकाने ऐकली तर कशा पद्धतीने तथाकथित फसवलं गेलेलं आहे अरविंदजी केजरीवाल यांना हे स्पष्ट होतं आहे. खरं तर ईडीचं माध्यम वापरून हे केंद्र सरकार जे होतं भाजपचं, मोदी सरकार, यांनी कशा पद्धतीने लुटायचं काम हे इलेक्ट्रल बॉन्डच्या माध्यमातून केलेलं आहे, आज समोर सगळ्या देशाच्या समोर आलेलं आहे. निश्चितच केजरीवालांचं नाव घेतलं, जो रेड्डी म्हणून आहे त्या रेड्डीने चंदा कोणाला दिला तर बीजेपीला दिला, हे उघड झालेलं आहे. त्यामुळं हे भाजप हे नौटंकी आहे आणि देशाला फसवत आहे. इलेक्ट्रल बॉन्डच्या माध्यमातून ब्लॅक मनी न घेता व्हाईट मनी घेऊन आपण चंदा कसा घेतोय आणि तोच ब्लॅक मनी लोकांचा चंद्याच्या माध्यमातून घेऊन आपला पक्ष चालवण्याचं काम भाजप करत आहे. ED, CBI, income tax हे मुखवटे आहेत भाजपचे, हा असं सांगतो. आणि मी अरविंदजी केजरीवाल यांना जे अटक झाले त्याचा जाहीर निषेध करतो, मोदी सरकारचा निषेध करतो आणि ईडीचा सुद्धा निषेध करतो.
आघाडीच्या वतीने आम्ही या इथे आज सर्व भारतीय संविधान वाचवण्यासाठी जो अरविंदजी केजरीवाल आहेत दिल्लीचे मुख्यमंत्री, यांच्यावर ज्या प्रकारे ईडीची कारवाई करून त्यांना ऐन लोकसभेच्या इलेक्शनच्या आधी अशा प्रकारे अटक केलेलं आहे, जी अटक आहे ती खरंच चुकीच्या पद्धतीने अटक आहे. त्याच्या बाबतीत न्यायालयीन लढाई लढत असताना रस्त्यावरची लढाई लढणं पण गरजेचं आहे आणि भाजप सरकारच्या माध्यमातून अशा प्रकारे संविधानाची जी पायमल्ली केली जाते त्याचा निषेध म्हणून आज पनवेलमध्ये आम्ही सगळे संविधानाला जे जे संविधानावर प्रेम करतात ते या इथे हजर राहून संविधान वाचवण्यासाठी उभे राहिले. केजरीवालांनी एक छोटासा प्रश्न विचारला की बाबा जर माझी जी अटक आहे ती केवळ एका जबाबावरनं झालेली आहे, मग माझा पण जबाब लिहून घ्या की मी असं सांगतोय की मी अमित शहाजींना 100 कोटी दिलेत, मी मोदीजींना 100 कोटी दिलेत, मग माझ्या या विधानानुसार देखील यांना देखील ईडीने अटक करावी अशा प्रकारची मागणी देखील कोर्टात अरविंदजी केजरीवाल यांच्या मार्फत झालेली आहे. अरविंदजी केजरीवाल असतील, इतरही राज्यामध्ये चाललेल्या या ज्या काही घडामोडी आहेत या घडामोडी पाहिल्या तर नक्कीच संविधानाची कुठेतरी पायमल्ली होते आणि ती थांबवली पाहिजे, संविधान वाचलं पाहिजे, यासाठी सगळे नागरिक आज आम्ही इथे एकत्र जमा झालो.
या लॉबीने जे कोणी भ्रष्टाचार केलेला आहे त्यांच्या निदर्शनास आलेलं आहे.
आणि त्यांना ते डोईजड होत आहेत, अशा लोकांना जाणीवपूर्वक ईडीची नोटीस पाठवून त्यांना ब्लॅकमेल एक प्रकारे करून त्यांना सांगितलं, एकतर तुम्ही तुरुंगात बसा, अन्यथा तुम्ही आमच्या पक्षामध्ये या. अशा प्रकारची या ठिकाणी जी एक सिस्टम मोदी सरकारने निर्माण केलेली आहे, याला कुठेतरी आपण आता तरी धडा शिकवणं नितांत गरजेचं आहे. आम्ही या ठिकाणी केजरीवाल सरकार, केजरीवालजींना जे अटक केलेले आहे त्याच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी सर्व सर्व भारतीय नागरिक या ठिकाणी जमा झालेले आहोत.